इकडं बरोबर.
जाऊन व्यवहार वेगळे तिकडे जाऊन व्यवहार वेगळे, पण मग वणी मार्केटला नाही बरं का.
वणी मार्केटला नाही होत.
मार्केटला आहे ना, जो इथं व्यवहार होईल ना तोच तिथं गाड्यावर खाली होतो.
बरोबर. बरोबर.
इथं सगळा उलटा पुलटा खेळ.
इकडे 500ची पावती देतात आणि 400 खाली करतात.
400 बरेच आडतीचं अजून पैसे देऊन राहिले शेतकऱ्यांच्या.
हा ना? बरोबर आहे. मग ते कॉल नाही केले का तुम्ही ते आडतीवाल्यांना?
आम्हाला भेटले, आम्ही जवळचे, आमचे संबंध चांगले म्हणून आम्हाला भेटा त्या.
बरोबर आहे. बाकीचे बरोबर बरोबर.
सर्व नागरिकांनी करायचं काय शेतकऱ्यांनी? त्यांना अडचणी ना.
बरोबर.
सगळ्याच लोकांचे काही कॉन्टॅक्ट नाही राहत.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बंद मंडीमध्ये. बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती मित्रांनो. तुम्ही आवकेचा विचार करता जवळपास निम्म्यापर्यंत 2 लाईनीची आवक आहे. बघू सरासरी आता मंडीमध्ये काय बाजारभाव चालू आहे. दुपारी बघितले तेव्हा 400पर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाला होता. आता बघू सरासरी तोच लेवल आहे का त्याच्यापेक्षा वाढली लेवल किंवा कमी झाली ते बघायला मिळेल. आणि आपण शेतकऱ्यांचे पण मनोगत घेऊ मित्रांनो. सध्याच्या लागवडी, उन्हाळा लागवडी आणि आताच्या लागवडी ह्या किती तारखेची चालू आहे, व्हरायटी कोणती, सगळ्या चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला व्हरायटीनुसार, प्रतवारीनुसार आणि क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल 20 किलोसाठीचा. चला जाणून घेऊ आजचे सरासरी संध्याकाळचे बाजारभाव. काय भाव गेला खाली?
475.
475 नाही का? 400 पण नवीन माल होता का?
नवीन माल होता.
ठीक. व्हरायटी कोणती होती?
2048.
2048. कुठला आहे माल आपला?
कोपरगाव.
कोपर. गोल्टी विकायची का आता इकडे?
हा, ही आता कॅरेट आहे 2 कॅरेट.
तिकडे नाही मागितली गोल्टी?
मागितली होती, पण आता आणली मार्केट.
काय भाव मागितली तिकडं?
तिकडं 170 ना मागितली.
170 म्हणजे चांगली भाऊ गोल्टीला पण. ठीक आहे, चालेल चला. किती तारखेला लागवड होते 2048च्या?
ही 7 सप्टेंबर.
सप्टेंबर. कसं काय माल निघू राहिला?
माल भरपूर आहे.
गाव कोणतं बोलले आपलं?
बेरडा माडी.
ठीक आहे, चालेल चला.
कोपरगाव तालुका.
ओके. कोपरगाव गोल्टी काका आज अजून मागितलंच नाही मीडियमला.
मागितलंच नाही अजून.
आपली काय अपेक्षा आहे आजची?
काय नाही, 200-250.
200-250 पर्यंत जायला. आवरले का प्लॉट आता?
शेवट आहे.
शेवटच केला बा. ठीक आहे, चालेल चला. ओके. गाव कोणतं आपलं?
बोराळे.
ओके. काका आज 200-250 मागितलं. ठीक. दिला नाही का अजून? काय भाव मागितलं दादा आज?
300 रुपये मागितलं.
300 मागितलं का?
हा.
व्हरायटी कोणती?
व्हरायटी विराने.
विरांग.
माल आहे. हा.
ठीक आहे, चालेल. 380 मागितलं.
नाही, 300 रुपयाने मागितलं.
300 मागितलं. दिला नाही का माझं?
350 एक्सपोर्ट चालू आहे.
ठीक आहे, ओके. कुठला आहे माल आपला?
माल गोंडेगावचा आहे.
गोंडेगाव मुखेड.
गोंडेगाव मुखेड.
ओके. मग अंबादास मामा आले, सांगा मंडी सांगा पटापट. मंडी काय चालू आहे आपली?
विरांचा विषय नाही, आपला साईज नाही चालणार. साईजला नाही चालणार.
दुबई चालू आहे का आज?
चालू आहे.
काय रेट चालू आहे दुबईचा?
4.5-5.
4.5-5 पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल.
आता निवड चांगली आहे एकदम.
चांगलं वकील आहे, चांगल्या भावात घ्या. बोला ना रेट, बोला ना. काय भाव मागितलं काका आज?
काहीच भाव नाही मागितला.
अजून मागितलंच नाही. कुठला माल आहे आपला?
वरखेडाचा.
वरकडे. व्हरायटी कोणती? 15-17.
वराठी शाहू आहे.
शाहू आहे का?
काही असं हे.
ही आहे का शाहू? नाही, शाहू नाही.
नाही नाही, शाहू ये नाही इकडे.
तिकडे आहे का? शाहूला नाही मागितलं का?
अरे माने, अरे माने काही.
मागितलं नाही शाहूला. मागचा काय?
200 मागा, 200.
201 नाही. मीडियम आहे का?
मीडियम.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा का आता? काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा का आता 250, 250 लागला पाहिजे.
250 सरलाट. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून आहे दोन तीन पुढे पाहिजे.
2-3 खोडे.
आमच्या 20 जुलैच्या लागवडी आहे.
हा का? भरपूर चालले ना मग आता. ठीक आहे. ग्राफ्टिंग होते का साधे होते?
ही ग्राफ्टिंगची.
हां, अरे मान ना.
योगी 35 आहे.
योगी 35. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
वरखेडा.
मागितलं का नाही?
मागितलं 250 रुपये.
250ने मागितलं का? दिलं नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
350.
350. व्हरायटी कोणती दादा ही?
अरे म्हणतो.
अरे मान. गाव कोणतं?
टिटवी.
टिटवे. ठीक आहे. अजून किती दिवस चालेल प्लॉट?
चालेल अजून महिनाभर.
एक महिना चालतील. किती तारखेला लागवड आहे त्या?
नागपंचमी.
नागपंचमीचे. ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय निघाल लेटमध्ये?
बरं आहे, अरे माणसं सांग.
दरवर्षी म्हणजे लेटच करता का? ठीक आहे, चालेल, चला. ओके, धन्यवाद.
काय अजून मागितलंच नाही आता चालू.
मागितलंच नाही का? कुठला आहे काका माल, कुठला आहे? मेळुसकेचा. व्हरायटी कोणती?
10 7.
1057. नंतरच्या लागवडी घ्या लेटमधलं.
काढून गेले तुम्ही, काय करावं?
ठीक. काय म्हणताय?
तितक्यात फोटो काढून गेले.
ते तुम्हीच आहे का? ठीक आहे. हा, अजून गेले नाही का मग?
नको बाबा, याचा काढ. झालं खाली.
ती झाली खाली?
450.
450. ठीक. बोला शेट, आले ना.
बोला ना भाऊ, बोला.
मैं नहीं ले रहा, मैं नहीं ले रहा है फिर तो फोटो से फोटो इनका निकालो, दो जन का निकालो.
भाव बोला ना, भाव सांगा ना. ले ले उनका. कुठला आहे माल काका आपला?
मेळुसकी.
मेळुसक्याचा. ठीक.
मैं उसके कितना है रे?
25 कॅरेट.
क्या भाव जाएगा? दो बकल एक ही है?
एक ही वक्कल.
हाँ,
एक ही वक्कल.
एक ही वक्कल आहे सीधा.
क्या भाव जाएगा बोल?
350 में जाएगा. मग बोलो, आप तो बोलो.
270 रुपये लगा देगा, 270 रुपये.
हा, बाबा बाबा बाबा, तुमच्याकडे माल पाहून घ्या, वरती चढा.
जा. माल असंच आहे की नाही?
हा, असंच आहे.
नाही तर गाडी गेलो तर गाडीवर परत आलं ते गणमन होईल तर सांगा.
बरोबर.
301 रुपयाला.
नाही, गणमन जर असलं तर सांगून द्या.
301 रुपये.
गणमन नाही काही, काही नाही, घेऊन टाका चला.
हा, माल पाहून दे मला.
मालिक
हा,
हे इकडे थप्पी आहे पा.
गाडीवर गेलो होतं ते.
गोल्टी काय चालू आहे?
पाहून घ्या सगळं. गोलटी आहे.
गोलटी आहे ना, चांगली सुपर गोलटी आहे ना. हे बाई लाईन आहे पा.
200 आहे. यालाच गोल्टी म्हणतात
नाही हो,
व्यापारी. हा, त्याला चांगला कुठून यायचंय.
याला गोटी मान.
हा ना, तेच ना. इकडे लय लुटी द्या बरं का, पण पिंपळावर इथं व्यवहार वेगळे, आयावर जाऊन वेगळे.
हा हा,
हो,
कुठले तुम्ही?
लय फरक आहे अहो,
आणि आंब्यावरकडेच
आंब्यावरकडे.
एकसारखा माल आहे.
इथं जाऊन व्यवहार वेगळे आणि तिकडे जाऊन व्यवहार वेगळे.
इकडं आणता. बरोबर.
पण मग वणी मार्केटला नाही बरं का तसं काय.
तुम्ही नाही का?
वणी मार्केटला नाही होत.
वणी मार्केटला आहे ना, जो इथं व्यवहार होईल ना
हं.
बरोबर
तोच तिथं गाड्यावर खाली होतो.
हा ना,
बरोबर.
इथं सगळा उलटा पुलटा खेळ चालू आहे.
इकडं 500चे पावती देतात आणि 400च खाली करतात.
आणि न्यू भगवतीवाले
400 नाही खाली करती.
हा ना,
बरेच आडतीचं अजून पैसे देऊन राहिले शेतकऱ्यांच्या.
बरोबर आहे. मग ते कॉल नाही केले का तुम्ही ते का आडतीवाल्यांना?
कुठं आम्हाला भेटले, आम्ही जवळचे, आमचे संबंध चांगले म्हणून आम्हाला भेटा त्या.
बरोबर आहे.
सर्व साधारण नागरिकांनी करायचं काय शेतकऱ्यांनी?
बाकीचे हां बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे.
त्यांना अडचणी ना, सगळ्याच लोकांचे काही कॉन्टॅक्ट नाही राहत.
बरोबर. बरोबर, ठीक.
बरोबर आहे का नाही? असं हे चुकीचं काम आहे, पुढच्या वर्षी बदलून टाकायला पाहिजे सगळं.
चालेल चला. गेले का ते? बरोबर आहे.
असं
म्हणजे याच्यावरती हेच नाही राहिलं असं नियंत्रण.
कंट्रोल नाही कोणाचं, काकांनी काही लक्ष दिलं पाहिजे तिकडं असं.
हां, नियंत्रण नाही ते. बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद.
Okay okay.
कुठला माल दादा?
पिंपळ मारायचं
पिंपळनेरे. काय भाव मागितला आज?
अजून आता चालू आहे.
इतक्यात आले. काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा गेला 300 रुपये गेला पाहिजे.
300 पर्यंत. प्लॉट आवरत आले का आता?
हो, ही कीर्तिमान आहे.
व्हरायटी कोणती होती दादा ही? हां, अजून कोणत्या कोणत्या होत्या व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान, कीर्तिमान. ठीक आहे, चालेल चला. अजून काही लागवडी आता नंतरच्या जानेवारीत होतील का?
नाही लागवडी
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
350.
15-17 आहे का? कुठली व्हरायटी हे? कुठला माल आहे?
ओझो.
ओझ. ठीक आहे, चालेल.
3.5च्या पावते भेटे ती.
3.5 पर्यंत भेटल्या पावते. आपली काय अपेक्षा आहे?
आपल्या आहे 300 पर्यंत.
300 रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. मागितलं दादा?
आज तसे आलोय, मागितलं नाही. चांगला माल.
ते खाली गेले का?
हा, चांगला माल खाली करून आलोय.
काय भाव दिला तो?
415 कांदा.
415. व्हरायटी कोणती होती?
योगी 35 आणि आर्यमान.
योगी बसतेच. अरे नवीन चालू आहे का?
नवीन नाही.
मीडियममध्ये चालू आहे बघ.
आर्यमान ग्राफ्टिंग आहे आणि योगी 35 वन रूट आहे.
हां, ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे माल आपला?
पिंपळगाव.
ओके, धन्यवाद.
दहावी.
हां, दळवी कुठं आले?
दहावी. पिंपरखेडका.
काय भाव मागितला?
250.
यांनीच मागितला नाही रे, 250 नाही. खाली व्हायचंय का? पावतीच दिलं?
चालू आहे.
खाली व्हायचंय. ठीक आहे, चालेल. काका काय अपेक्षा आहे आपली?
आपले आहे 350 पर्यंत.
3.5 पर्यंत. ठीक आहे, चालेल चला.
350ची बाजारात नाही ना भाऊ, मीडियम माल आहे.
मीडियम नाही ना, चालू आहे ना बाजार, चालू आहे ना, मोठ्या मालाला चालू आहे. लाव चष्मा लाव तू. साकोऱ्याचं काय भाव मागितलं? 400 सांगितले तुम्ही आणि मागितला काय भाव? 250 ने मागितलं. ठीक आहे, चालेल चला. ओके, व्हरायटी कोणती? 15-17 आहे का? कुठला माल दादा?
बहादुरी.
तिसगाव बहादुरी. काय भाव मागितला आज?
250 पर्यंत मागितलंय.
250 ने मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
300 गेलं पाहिजे.
300 रुपयेपर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. प्लॉट आवरत आले का दादा आता?
हो, आता कांदे लावायचे ना मग.
कांदे लावले का नाही मग?
नाही ना, लावू आता.
ठीक आहे, हे काढून का लावायचे का? व्हरायटी कोणती?
योग्य 35.
क्राफ्टिंग साधी.
साधी.
ओके, नंतर काही लागवडी चालू होणार आहे आता?
नाही नाही, आता लावायचे ना मग.
परत लावायचे.
10 तारखेला.
व्हरायटी कोणती?
10-17.
10-57. ठीक आहे, चालेल. ओके, धन्यवाद. काय भाव मागितला दादा?
व्यापारी चांगला आहे.
व्यापारी आहे का तो?
हा, व्यापारी.
मागितला काय भाव आधी?
अजून मागितला नाही.
आज मागितलंच नाही. तुम्ही काय सांगितले द्यायचे?
अजून काहीच सांगितलं नाही, आम्ही आता आलो.
ओके, चालेल चला.
बाजार का मुळे पडली?
कशामुळे पडले आता काय सांगताच येणार नाही हो आपल्याला.
करायला पैसे वाचे तर ते नाही.
हा ना, काल चांगली होती 4, 4, 4:30 पर्यंत.
नव्हते ना आज कुत्रही नाही.
व्यापारी पण कमी झाले हो, बरेच लोक निघून गेले इकडून आता, त्याच्यामुळे व्यापारी कमी. ठीक आहे, आपला काय भाव मागितला? ठीक आहे, काय अपेक्षा आहे?
200 रुपये मागातला.
200 पर्यंत मागितला, दिला नाही का माझं? काय अपेक्षा आहे?
250 पर्यंत.
250 तरी जायला पाहिजे. ठीक, प्लॉट आवरत आले का आता? अजून 15 दिवस चालते. ग्राफ्टिंगचे आहे का साधे? गाव कोणतं आपलं? करंजवण. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. आता काय लागवड आहे का नंतरच्या? काहीच नाही, चालू होणार आहे पण नाही. ठीक, हा ना,
बसलोय पण मग आता
बरोबर आहे, चालेल, चला. मित्रांनो, जवळपास 6:15 ते 6:30 मंडी परिस्थिती, मंडीतील परिस्थिती बघू शकता. जवळपास 10-20 गाड्यांची आवक आता पण आहे. सरासरी बाजार जे आहे मित्रांनो, नवीन मालाला चालू आहे 400 450 पर्यंत शेतकऱ्यांनी विकले आज माल. नवीन माल जे आहे 20 48चा झाला, योगीचा झाला, हे नवीन माल जे चालू आहे त्यांना बऱ्यापैकी मार्केट आहे मित्रांनो 4 4.25 पर्यंत. आणि जे मीडियम माल आहे मित्रांनो ते चालू आहे 250 पासून तर 300 350 रुपयेपर्यंत. अशी सरासरी मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.